हुपरी तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर येथे अखंड हरिनाम सप्ताह ज्ञानेश्वर पारायण सोहळा. हुपरी शहरामधील विठ्ठल रुक्माई मंदिर येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस ते वीस एप्रिल दोन हजार चोवीस अखेर हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा भव्य प्रमाणात साजरा होत आहे. त्यानिमित्त भजन, कीर्तन व प्रवचने कार्यक्रम आयोजित करण्यात आले. पहाटे चार ते सहा काकड आरती, आठ ते बारा ज्ञानेश्वर पारायण, दुपारी तीन ते साडेचार गाथ्यावरील भजन व सायंकाळी साडेचार ते साडेपाच हरिपाठ, साडेपाच ते साडेसहा प्रवचन व सायंकाळी सात ते नऊ कीर्तन व त्यानंतर हरिजागर असा रोजचा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर बुधवार दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रामनवमी निमित्त श्रीराम प्रभूंचा जन्मकाळ उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला गेला. या संपूर्ण कार्यक्रमासाठी श्री विठ्ठल श्री दत्त मंदिर ट्रस्ट हुपरी व श्री गोपाळकृष्ण महाराज पायी दिंडी सोहळा हुपरी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होतो. प्रतिनिधी शहाबुद्दीन घुडुबाई, हुपरी.